नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक मजेशीर खेळ खेळणार आहोत. त्या खेळाचं नाव आहे रुमाल उचलणे. तर हा खेळ खेळण्यासाठी आपल्याला दोन ओळी कराव्या लागतील. एक मुलांची आहे, एक मुलींची आहे. एका ओळीमध्ये 10-10 विद्यार्थी आहेत. किती विद्यार्थी आहेत? 10-10. तुम्हाला प्रत्येकाला सिरियलनुसार तू काउंट कर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10. तुम्ही एक.
2 3 4 5 6 7 8 9 10.
तुमच्या प्रत्येकाचा नंबर तुमच्या लक्षात आहे?
हो.
मी जो नंबर या ठिकाणी उच्चारेन, म्हणेन, तो नंबर काय करायचा, पुढे यायचा. आता समजा सायली आणि प्रशांत यांचा क्रमांक काय 1-1 आहे. मी 1 म्हटला तरी ते रुमाल टाकणार, तुम्ही पटकन उचलायचं. जो रुमाल उचलेल तो जिंकेल आणि जो नाही उचलणार तो काय होणार, खेळातून बाद होणार. खेळायचा हा खेळ समजलं सर्वांना?
हो. हो.
ओके. 1 2 3 स्टार्ट. 8. चल, कार्तिक आउट झाला. 2. चला, दोघांपैकी एक जण, दोन मुलंच आउट झाले. 7. 7 नंबर इकडे कोणाचा होता? 7 नंबर कोणाचा होता? 7. मानसी, तू कशाला जाते? मानसी आउट झाली. चल. 10. आम्ही व्हेरी गुड. 4. रोहित आउट झाला. चल बाजूला. 1 2 2 2 2 क्रमांक कोणाचा आहे तो जायचा. इकडून कोण आहे? हे पंकज आउट झाला. चल. 4. 4 झाला ना? 8. चला, तो आउट झाला. चल. 3 3 3. हा, 3 नंबरचा इकडे आउट झालाय का अगोदरच? बरं ठीक आहे. 9.
6. दोघांपैकी कोण होता? तुमचा 7च नंबर आहे ना? हां, कोण पकडला अगोदर? हां, आउट झाले. लेखा आउट झाली. चल, लेखा आउट झाली. चल, 1. प्रशांत आउट, लीला जिंकली. बघा, हा मजेशीर खेळ तुम्हाला आवडला सर्वांना? आवडला का?